पुसद शहरामध्ये दरवर्षी आदिवासी समाजाच्या अस्मितेचे जतन करण्यासाठी तसेच आदिवासींच्या सांस्कृतिक व सामाजिक कलागुणांना वाव मिळावा यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी गौरव दिवस म्हणून घोषित केला. संपूर्ण जगामध्ये जवळपास नव्वद देशात आदिवासींचे वास्तव्य आहे. या शुभ दिनाचे औचित्य साधून जागतिक आदिवासी गौरव दिन संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आदिवासींचे अधिकार आणि त्यांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा अवसर मिळतो. पुसद तालुक्यामध्ये सुद्धा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदच्या वतीने दरवर्षीप्रमाणे दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस साजरा केला. पुसद शहरामध्ये या दिवसाचे औचित्य साधून भव्य मोटरसायकल रॅली व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीची सुरुवात वसंत उद्यान काकडदाती या ठिकाणाहून समारोपीय कार्यक्रम क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौकामध्ये झाले. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषाने पुसद शहर दुमदुमले. यावेळी ॲडव्होकेट आशिष देशमुख, माधव वैद्य, डॉक्टर आरती फुपाटे सह हजारोंच्या संख्येने बांधव, महिला, युवक उपस्थित होते. maharashtra T V twenty four साठी मोहम्मद हनीफ यांची रिपोर्ट, पुसद.